नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, बापूचं तोंड पडलेलं असतं. मामा त्याला विचारू लागतात, अरे बापू काय झालं, तुझं तोंड का पडलं आहे? बापू सांगू लागतो, मामा आपण ते मेंढरं बसवले होते ना शेतामध्ये, त्या मालकाची आणि माझी बाचाबाची झाली. मामा म्हणतात, अरे कशामुळं बाचाबाची झाली, पण काय झालं? आपण शेतामध्ये मेंढरं बसवले होते ना हो मामा, त्याच्यामुळे त्याचं ठरलेलं जे काही होतं ते तो दिलेलं नाही मला. मामा म्हणतात, अरे जे काही असेल ते स्पष्ट बोल की काय झालं ते, कशाला फिरवून सांगत आहेस? बापू म्हणतो, मामा आपलं ठरलं होतं एक दिवसाचं अर्धा पोती झुंजळं आणि 20 रुपये, आणि तो आता नाही म्हणतो या, एका दिवसाचं इतकं कुठं असतंय काय असं म्हणतो या तो आता. मामा सांगू लागतात, अरे तुमचं व्यवस्थित बोलणं झालं होतं का? क्लिअरली त्यांना सांगितलं होतंस का तू? बापू म्हणतो, हो मामा त्यांना सांगितलं होतं, तरीसुद्धा तो आता देत नाही आहे. आणि आपण आता एक दिवस मेंढरं त्यांच्यात बसवले आहेत आणि जे काही ठरलं होतं ते आता देत नाही आहे, काय करायचं मामा मग आता? मामा सांगू लागतात, त्याच्याकडनं ते वसूल होईलच, तो स्वतःहून इथं येऊन देईल मला. असं नाही झालं तर बाळाप्पा नाव नाही सांगणार, तो स्वतःहून इथे येऊन देईल आपल्याला पैकं, जे काही असेल ते. पुढे मामा सांगू लागतात, अरे जेव्हा भरमा होता त्याचा व्यवहार एकदम स्पष्ट होतं, जे काही असेल तो 4 वेळा सांगत होता, मगच व्यवहार करत होता. आता तो नाही आहे इथे, त्याच्यामुळे हे समधी चाललं आहे बघ. तो असता म्हणजे समजा व्यवस्थित झालं असतं. मेंढरांना किती दिवस बसवायचं, एक दिवसाचं किती रुपये होतं या, हे तो 4-4 वेळा सांगत होता आणि काय असेल ते तिथंच तो स्पष्ट क्लिअर करत होता. पुढे आपण पाहतो, रात्र होते. मामा सर्वांना विचारू लागतात, काय रे सर्वांची कामं झालीत ना मग, जेवण वगैरे करून झालीत की नाही? दत्तू म्हणतो, हो मामा सर्वांचं झालं आहे करून, आता आता फक्त हातरून मांडायचं आणि झोपायचं. मामा म्हणतात, बरं मग मेंढरं कोण आता सांभाळणार आहे, कोण पाहणार आहे त्यांच्याकडे? दत्तू म्हणू लागतो, मामा आम्ही आहोत की, आणि बाकीचेसुद्धा आहे तिथे पाहायला. मामा म्हणतात, बरं बरं ठीक आहे, आणि भाकरी वगैरे काय ठेवलं आहे की नाही, कोणी बी येऊ शकतं आहे रात्री. दत्तू म्हणतो, मामा आता कोण येणार आहेत तवा, तसे बी आपण ठेवला आहे. मामा म्हणतात, तसं नाही, जास्तीच असावं कधी पण, कोणी बी येऊ शकतं रात्रीचं. हे पहा तिकडनं पंच येत आहेत. तेवढ्यात तिकडून पंच येऊ लागतात.
पंच लोक येऊन मामासनी बोलू लागतात, मामा तुम्हासनी एक बोलायचं होतं म्हणून आम्ही इथे आलो आहोत. मामा म्हणतात, अरे बोला की मग काय झालं आणि रातच्याला इकडे आला आहात? पंचलोक बोलू लागतात, मामा तुम्ही आमच्यामुळे जे भरमाला इथून काढलं ते फार चुकीचं झालं. आम्हाला असं करायचं नको होतं. आम्हाला फक्त पुजारीचं मान त्यांना द्यायचं नव्हता एवढंच होतं. पण तळावरून त्यांना तुम्ही काढावं आमची अशी काहीही इच्छा नव्हती आणि त्याचं वाईट व्हावं आम्हाला असं नाही वाटत. तुम्ही त्यांना तळावर घ्या. मामा म्हणतात, अरे तुमच्यामुळं काय मी त्याला इथून काढलेलं नाही, तुम्ही त्याची काळजी नका करू. ते पंच बोलू लागतात, मामा आम्ही जेव्हा तुम्हासनी येऊन सांगितलं त्याला पुजारीचा मान देऊ नका म्हणून, तेव्हाच हे सर्व घडलं, आमच्यामुळंच झालं आहे मामा हे. मामा म्हणतात, अरे तसं काय बी नाही, तुम्ही त्याची चिंता नका करू. त्याला केव्हा काय करायचं माझं मी पाहून घेतो आणि हे तुमच्यामुळं काढलेलं नाही, मी स्वतः त्याला काढलेलं आहे. पंचलोक सांगू लागतात, मामा तो पूर्ण दिवस तळावरच होता आणि इतके दिवससुद्धा तो तळावरच होता. आता त्याला घराकडे गेला आहे, त्याला कामं बाहेरचीसुद्धा माहीत नाहीत, कशी करायचं काय करायचं, त्याचं फार अवघड होऊन गेला आहे मामा. मामा म्हणतात, होय मी त्याला पैक देत होतो, संसार त्याचा चालू दे चांगला म्हणून, त्यानं पैकसुद्धा घेतलेलं नाही. आता बघू दे काय करायचं ते. तर थोडं पैकं जर घेऊन गेला असतं माझ्याकडून, त्याला आधार तरी झाला असतं की नाही. पंच म्हणतात, मामा तुम्ही तळावर त्याला बोलवून घ्या. मामा म्हणतात, अरे हे पहा, त्याला केव्हा बोलवायचं आणि काय बोलवायचं, कधी बोलवायचं, काय बोलवायचंच नाही हे माझ्याकडे आहे, ते मी पाहून घेतो, ते तुम्ही सांगायचं काय बी गरज नाही मला. आता तुम्ही इथे आलाच आहात तर थोडं दोन घास काहीतरी खाऊन घ्या आणि थोडं झोपा इथे. पंच म्हणतात, बरं ठीक आहे मामा. पुढे आपण पाहतो सकाळ होते. मामा पूजा करत असतात हलसेजनप्पा पांडुरंग व रुक्माईची व कौल लावतात व विचारू लागतात की आता मला कुठल्या दिशेला जायचं आहे. तर मामांना कौल मिळतं की निंगापूरला जावं लागेल. मामा बाहेर येऊन सांगतात, आता आपल्याला कौल मिळाला आहे. बापू म्हणतो, मामा आता कुठं जायचं आहे मग आपल्याला? मामा सांगतात, आपल्याला निंगापूरच्या पुढे जायचं आहे, चला मग आवरायला घ्या. तसे बोलून सर्व लोक निघू लागतात. पुढे आपण पाहतो वाटेमध्ये एक म्हातारी भेटते व ती मामांना बोलू लागते, मामा मला माहीत होतं तुम्ही ह्याच वाटेने निघत आहात म्हणून मी इथे केव्हाच्यानं उभारले आहे. मामा तिला बोलू लागतात, काय गं म्हातारे काय झालं? तर ती बोलू लागते, मामा माझ्या पोरग्याला बरं वाटत नाही आहे, तुम्हीच काहीतरी करा आणि आता तुम्ही माझ्या घरी चला.
मामा सांगू लागतात, अगं मला जायचं आहे दुसऱ्या गावी, मग मला अंधार होईल, मग जायचं कसं? तर ती म्हणते, मामा आता तुमच्यावरच एक आस आहे, तुम्हीच काहीतरी करा आणि माझ्या पोराला बरं करा. बापू म्हणतो, अहो तुम्ही त्याला इकडंच घेऊन आला असतं तर बरं झालं असतं. तर ती म्हातारी म्हणते, नाही तुम्हीच तिकडे चला, त्याला आणायचं कसं? मामा म्हणतात, बरं ठीक आहे, चला मग तिकडे जाऊया. बापू म्हणतो, मामा मग आपल्याला उशीर होणार, काय करायचं? मामा म्हणतात, अरे हिच्या पोराला तर पाहायला लागणार नव्हं, चल मग बघूया काय असेल ते. तसे म्हणून त्याच्या घरी निघू लागतात. पुढे आपण पाहतो मामा तिच्या घरामध्ये येतात. तिचा मुलगा झोपलेला असतो. मामा त्याला उठवतात, विचारू लागतात, काय रे काय झालं? तर तो सांगू लागतो, मामा आजारी पडलो आहे मी खूप, उठतासुद्धा येत नाही आहे मला, आणि मला असं झालं आहे तर आईचं कसं व्हायचं, मला हाच प्रश्न पडला आहे. मामा म्हणतात, अरे तुला काय झालं या, तू बी चांगलाच आहेस की, आणि आता मी आलो आहे म्हणल्यावर तू कशाची काळजी करू नकोस, बिनघोर राहा आता तू. म्हातारी म्हणू लागते, मामा मी तुम्हाला पाणीसुद्धा विचारलेलं नाही. मामा म्हणतात, आता हे काय वेळ आहे का पाहुणचार करायचा, आणि थोडं पोराला पाणी घेऊन ये, भंडारा देतो ह्याला, त्यामध्ये घालून पिऊ दे. म्हातारी पाणी घेऊन येते. मामा त्यामध्ये भंडारा घालतात व त्या मुलाला प्यायला देतात. तो मुलगा ते पाणी पितो व परत झोपू लागतो. मामा म्हणतात, तू आता काय बी काळजी करू नकोस, तू बरा होशील बघ आता. मामा म्हातारीला सांगू लागतात, तू स्वतःचं बघ, स्वतःला सांभाळ, तूच असं जर धीर सोडलं तर कसं व्हायचं, मग मुलाचं कसं होणार? आणि हा आता स्वतःहून जेव्हा उठत नाही आणि उठून बसत नाही तोवर मी इथनं काय हलत नाही बघ, असे मामा तिला बोलतात. इथे हा आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.